गाईज नमस्कार, मी वनिता. तर माझ्या पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर गाईज आता दिवाळी येते, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात फराळ बनवणं तर चालूच होतं. त्यामुळे आता म्हटलं फराळ मीही बनवायला घेते. तर माझा दिवाळीचा पहिला फराळ आहे चकली. तर चला आता जास्त बोलण्यात वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर गाईज आज मी रेडीमेड पिठाच्या चकल्या करणार आहे. म्हणजे काही लोक घरी भाजणी तयार करून मग चकली बनवतात. तर मी सुहानाचं चकली पॅकेट आणलं पिठाचं. म्हणजे याच्यामध्ये ह्या पॅकेटमध्ये असं दिलं आहे की आपण मसाला वगैरे काही वापरायचा नाही, तरीही मी मसाल्याचं पॅकेट आणलं आहे, सुहानाचंच आणलं आहे, पण मी थोडा टाकणार, जास्त टाकणार नाही आहे. आणि याच्यामध्ये असं दिलं फक्त आपण थोडं पाणी वापरून आणि तेलाचं मोहन टाकून पीठ मळायचं आहे. पण आपण थोडं मीठ टाकणार आहे, कारण की याच्यामध्ये एकदम म्हणजे थोडंफार आळणी असं एवढं मीठ असतं. आपण थोडं मी मीठ घेतलं आहे, थोडं थोडं मीठ टाकणारच आहे मी. हे मी फ रेडीमेड मी फर्स्ट टाईम बनवते. खूप म्हणजे खूप बायका बोलतात की रेडीमेड पिठाच्या चकल्या बरोबर होत नाही, नरम पडतात, क्रिस्पी होत नाही, कडक होत नाही. तर म्हणजे ठीक आहे, आपण एकदा ट्राय करून बघावा. म्हणून मी यावेळेस रेडीमेड पिठाच्या चकल्या करणार करायचं ठरवलं. तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करावा असं. तर हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. म्हणजे मी परातीमध्ये पूर्ण पीठ काढून घेते. हे थोडं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकते, कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये सगळं असतं. आणि हा मसाला, आणि त्याला पा मळायला पण पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी पाणी ऑलरेडी गरम करून घेतलं आहे. हा मसाला मी पूर्ण पॅकेट टाकणार नाही आहे. हे पन्नास ग्रॅमचं आहे, मी अर्ध पॅकेट टाकणार आहे. बघू मसाला वापरून चकली कशी होते ते. तर मी आता अर्ध घेतले, जास्त नाही घेते, एवढंच घेते. आता यामध्ये आपल्याला एकदम गरम केलेलं तेल टाकायचं आहे, तर आपण ते टाकून घेऊ. आता मी हे तेल दोन चमचे घेतलं आहे, गरम करून आणलं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. आता हे आपण याच्यामध्ये पूर्ण टाकून घेऊ. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप जरी वापरला तरी चालेल. हे पूर्ण असं पसरून घ्यायचं.
थोडं गरम आहे आणि पूर्ण तेल एकदम पिठामध्ये एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच पाण्याचा वापर करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. आणि हे सगळ्यांना माहितीच असेल की पीठ याला सैल नाही लागत, एकदम म्हणजे असं घट्ट लागतं. एकदम तेल असं पूर्ण असं असं पूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं. यातले जे गोळे आहेत ते पूर्ण फोडून घ्यायचे एकदम असं, जेणेकरून तेल पूर्ण याच्यामध्ये एकदम मिक्स होईल. तर आता आपलं तेल पूर्ण मिक्स झालंच आहे. पिठाचा असा जर मुटका व्हायला लागला तर समजून जायचं की तेल पूर्ण चांगलं मिक्स झालं आहे पिठामध्ये. तर आता आपलं आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. पीठ सैल झालं तर चकल्या म्हणजे टा जेव्हा आपण पाडतो तेव्हा खूप म्हणजे तुटतात, त्यामुळे याला पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. तर पाणी मी गरम करून घेतले, मला मागाशी सांगितलं पाणी गरमच वापरायचं आहे. आता थोडं थोडं करून मी मळणार आहे, जेणेकरून आपला मळायचा अंदाज येईल. तुम्हाला जर मीठ टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल.
तर आता पीठ आपलं पूर्ण पीठ मळतच आलं आहे, होतच आलं आहे. आणि पॅकेटवर पाण्याचं म्हणजे प्रमाण कसं दिलं आहे, चारशे ते सहाशे मिलीपर्यंत पाणी वापरायचं आहे. पण मला तरी असं वाटतंय का तर मी हा एवढा एक तांब्या गरम पाणी घेतलं आहे, म्हणजे आता मला हे बघा पूर्ण म्हणजे अर्ध्याच्या खाली वापरले मी अजून. आणि आपल्याला पीठ कसं घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे मला तरी असं वाटतं की जे चारशे ते सहाशे मिली पाणी जे सांगितलं आहे त्यापेक्षा तुम्ही हे असं म्हणजे एक तांब्याभर जरी गरम पाणी करून घेतलं तर मला थोडं थोडं करून मी हे पाणी थोडं थोडं करूनच टाकलं आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्ही त्याच पद्धतीने वापरा, जे पॅकेटवर दिले तसं नका वापरू, कारण की जर चारशे ते सहाशे मिलीपर्यंत तुम्ही जर तेवढंही पाणी जर वापरलं तर त्यात तुम्ही तुम्ही बोलाल की बाबा पॅकेटमध्ये एवढं पाणी दिले आता आपण सगळं टाकूया. तेवढं सगळं जर तुम्ही वापरलं तर पीठ एकदम पातळ होण्याची शक्यता आहे. मग जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकून मळू शकता. असं असं नाही की प्रा पाणी एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे. हे बघा आता माझं एकदम घट्टसरच गोळा मळला गेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मला अर्ध्याच्या अर्ध्याच्या वर पाणी लागलं आहे, बघू शकता. पीठ घट घट्टसरच पाहिजे आपल्याला. आणि आपण हे दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करायला पण ठेवायचं आहे, त्यामुळे जेव्हा आपण मळतो तेव्हा ते दाट घट्टसरच मळायचे. मी तुम्हाला मागाशी सांगितलं की पीठ सैल झालं तर चकल्या पाडताना तुटतात. तुम्ही बघू शकता एकदम आता आपला पिठाचा गोळा रेडी आहे, बघू शकता. आता आपण याला दहा ते पंधरा मिनटं, पंधरा पण नको, पाच ते दहा मिनटं याला आपण रेस्ट करूया. पंधरा मिनटं झाले, बघू शकता पीठ आपलं चांगलं भिजलं आहे. हे बघा आता परत एकदा आपण थोडा तेलाचा हात घेणार आहे मळण्यासाठी. एकदम परफेक्ट झालं आहे. तुम्हाला मी सांगितलं की जास्त सैल नाही पाहिजे एकदम, त्यामुळे मळतानाच थोडं एकदम घट्ट मळायचं, कारण की आपण पाच दहा मिनटं मुरायला ठेवतो, त्यामुळे ते थोडं भिजतं आणि मग थोडं परत सैल होतं. तुम्ही स्टार्टिंगला जर सैल मळलं तर ते पाच दहा मिनटं ठेवल्यानंतर ते अजून सैल होतं, त्यामुळे सुरुवातीलाच एकदम घट्ट मळायचं. जसं आपण चकल्यांसाठी पाहिजे तसं परफेक्टली झालं. आता आपण याचे साच्यामध्ये असे लांबसर लोळ काढून घेऊ.
आपण साच्यामध्ये भरू आता. तर आता आपण पूर्ण तेल लावून घेऊ याला, की पीठ आतमध्ये लागलं नाही पाहिजे, म्हणजे परफेक्टली निघेल असं. आणि आतमध्ये मी चकल्यांचा साचा टाकला आहे, बघू शकता. आपण हा जो होईल याच्यामध्ये टाकून देऊ आणि परफेक्टली बसून जाईल. हा तेलाचे झाले त्यामुळे सटकतोय. आता आपण काढून घेऊ चकल्या.
सामने से हम लोग छुपा के भी नहीं, सामने से जला रहे हैं तो वो बोलते हैं मेरे को और निकालने को कोई नहीं आता है, जलाने को फटाक करके आते हैं. अरे तो उसमें क्या है, इधर भी कोई भी एक जन जलाए तो कोई
थोडं टाईट जात आहे, एवढंच काढू आपण. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या चकल्या काढून घेऊ. तर गाईज, तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.